कोण म्हणलं मला?
कुठे गेले ते?
हॅलो,
इथून आदेश झालाय ना रस्ता म्हणून.
सगळं आहे, कागद आहेत सगळे, फक्त विचार.
पहिल्यापासूनचा रस्ता आहे मॅडम ही.
थांबा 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 जरा,
त्यावेळेस
शिव रस्त्याच आहे तिकडे.
त्यांना येतं.
तो विषय नाहीये. मी ज्यावेळेस शिवरस्त्याला आले होते त्यावेळेस मला प्रत्येकाने इथे सांगितलं, मॅडम इथून आदेश झालेला आहे म्हणून.
हा, हम्म
तुम्ही मला मला
झालं मॅडम.
पिंटू पिंटू
सांगू नका तुम्ही. मी मला जी माहिती आहे ते सांगायला.
बरं थांबा, तुम्ही म्हणता कशावर नाही दाखवा तुमच्याकडे काय पुरावा काय नाही म्हणून.
पिंटू.
ठीक आहे,
नकाशात बघा की आहे.
नकाशाचा काय संबंध झाला हो दादा?
ते नंतरच बघल हो, ती मला सांगू नका. मी मी काय बघायची मी माझी बघल. मला रस्ता दिसायला लागला, पण तुम्ही म्हणताय रस्ता नाही. माझं म्हणणं खोडण्यासाठी तुम्ही सांगा की पुराव्यामध्ये काय कुठून नाही.
रस्ता रस्ता आमच्या गटासाठी आम्ही पहिला सोडला आमच्या स्वतंत्र आमचा गट नंबर काय
कुठं गटातून, कुठं गट आहे तुमचा? रस्ता कधी स्वातंत्र्य नसतो बरं का, तुमच्या वरिष्ठ सांगतो. रस्ता मुळात शेतकऱ्याच्या मालकीचा तर नसतोच नसतो, स्वतंत्र रस्ता नसतो. रस्ता हा सगळ्यासाठी असतो. राजा बी त्याच रस्त्याने जातो, चोर बी त्याच रस्त्याने जातो. सांगा,
शिव शिव रस्ता असताना इकडून हा वडलं
तुमची तुमची खरेदी आहे का? खरेदी आहे?
वडलोपार्जित आहे,
पाहिजे.
हं?
आपण त्यांची घेतलेली आहे, ह्याने आणि मी.
हं.
आत्ता त्यांनी दुसऱ्याला दोन एकर, आता मी.
आम्ही हे शेवटला आहे दक्षिणेला, त्यांना लागून मी तीन एकर आहे.
हा हा, त्यांचीच आहे वडलोपार्जित.
मला लागून ते लता लतिका प्रभाकर पटाडेंनी दोन एकर घेतलेली आहे.
हा,
हम्म.
म्हणजे ह्यांचीच घेतली का?
आणि साहेब त्यांच्या
ह्यांचीच घेतली, ह्यांचीच घेतली
सांगा ह्यांच्या जमिनीला जायचं कसं?
रजिस्ट्रीवर गाडी रस्ता पूर्वेला लिहिलाय आणि
हम्म.
तीस वर्षाखाली.
पटाड्याच्या रजिस्ट्रीवर गाडी रस्ता पूर्वेला लिहिलेला आहे.
हम्म.
त्यांना आम्हाला अडवलं
कुठं रस्ता दाखवायला त्याच्या
आणि आम्ही मी जमीन घेऊन चाळीस वर्ष झाले साहेब, मी ह्या रस्त्याने वागतो.
तुम्ही काय तुमचं काय म्हणणं आहे?
माझं काय नाही, ह्यांचंच काय म्हणणं आहे ते ऐकायचं.
नाही ते
मग अडवलं अडवलं कोणी?
मी अडवले, माझं म्हणणं
कशामुळे अडवलाय?
हा, सांगा की मग तुमचं आ-
ते माझ्या रानात आहे म्हणून.
तुमचा रस्ता कुठं कशा आता पूर्वपार मला दिसायला रस्ता, जसा ही जुना रस्ता तसा ही रस्ता दिसायलाय तुमच्या रानात कशामुळे?
आहे की माझ्याच रानात.
कारण दोन्ही साईडनं झाड आहेत ना.
नाही काढलेत ना मी वर माझ्याकडे.
पुढे जाऊन बघा तिकडं कसं कसं
नाही, अडवलंय कुठं?
इथं इथूनच आलो. थांबा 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 साहेब, ह्यांनी हिथं अडवलं, पेरायचं होतं, भरडायचं.
इथूनच अडवला, जेसीबी इथं थांबवली.
ह्यांनी हिथंच दिसते, आम्ही रस्ता दुरुस्त करून पेरणी आणि भरणं करून आल्यावर रस्त्याचं बघू काय तुमचं आहे नाही. त्यांनी रस्ता आता काय म्हणते ते त्यांच्या काय म्हणले ते, काय म्हणलं तुम्ही
गेली शेताकडे गेली.
नाही काय म्हणले सर, म्हणते ना आपण सांगू त्यांना काय म्हणायचं.
तुमच्या त्या ह्यांच्या पत्र सोडला म्हणले ना, पण ह्यांनी आम्हाला अडवलंय तिघाला, बाकीच्या सगळ्याला मोजून रस्ता दिला.
तुम्हाला दिला
बरं, तुम्ही अडवलं कशा पाय आम्हाला?
साहेब बाकी.
तुम्हाला मधून जावा म्हणलं होतं का?
बरं थांबा, जमीन ही तुम्ही काय म्हणलो, तुमच्या शिवारापत्र रस्ता सोडला म्हणलो नाही, मग तुम्ही आम्हाला अडवलं ना.
थांबा, त्यांचं म्हणणं ऐकू
तुम्हाला मधून जावा म्हणलं होतं का?
बोलू नको म्हणाल तिला.
जेसीबी लावून आमचं रान वाटोळं करून जातो.
पुढं नाही नाही सर, तुम्ही पुढे चला. मी काय अडवलं ते पण मी सांगते नंतर.
बोलू नको म्हणा.
माझं पण म्हणणं आहे.
हा, चला चला.
या या या.